व्यासपीठावरील मान्यवर आणि आपल्या सर्व पुलं आणि विशेषतः सुनीताबाई प्रेमींचं मनापासून स्वागत. गेले दोन दिवस आता दीप्तीने सांगितलं तसं सुनीताबाईबद्दल किंवा त्यांच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम इथे होत आहेत. पण पुलं आणि सुनीताबाई हे एक महाराष्ट्राच्या साहित्य वर्तुळातलं असं एक वेगळ्या प्रकारचं दाम्पत्य होतं की त्यांचं स्मरण हे वेळोवेळी केवळ वार्षिकच नव्हे तर अधूनमधून सुद्धा आपल्यापैकी अनेकांना ज्यांनी त्यांना पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे किंवा त्यांच्या साहित्यातून त्यांचा परिचय झालेला अशांना होतच असतं. तसं पाहिलं तर महाराष्ट्राच्या साहित्य वर्तुळामध्ये अशी एक तीन चार दाम्पत्य तरी आपल्याला दिसतात की ज्यांनी इथल्या साहित्य क्षेत्रामध्ये वेगळा ठसा उमटवला. त्याच्यामध्ये एक विश्राम बेडेकर आणि मालतीबाई आहेत, प्रभाकर पाध्ये आणि कमलताई पाध्ये आहेत, विद्याधर पुंडलिक आहेत. रागिणी वहिनी कदाचित फार कोणाला माहीत नसतील, पण रागिणी वहिनी या विद्याधर पुंडलिकांना ज्या तऱ्हेने साथ देत आल्या ते सुद्धा अतिशय मोलाचं त्यांचं योगदान साहित्याच्या दृष्टीने राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर विश्राम बेडेकर आणि पुलं सुनीताबाई चौथे असे चार जण यामध्ये आपल्याला दिसतात. यात अर्थातच सर्वात जास्त लोकमान्यता, लोकसन्मान स्वाभाविकपणे पुलं आणि सुनीताबाईंना मिळाला. एक सेलिब्रिटी म्हणून त्यांचं आपण सर्वजण नेहमीच वाखाणणी करत आलो. पण विश्राम बेडेकर आणि मालतीबाई बेडेकर यांचं सुद्धा एक वेगळ्या तऱ्हेचं योगदान राहिलेलं आहे. विशेषतः मालतीबाई बेडेकर, जसं आपण सुनीताबाईंचं नाव घेतो तसं मालतीबाईंनी सुद्धा साहित्याच्या क्षेत्रामध्ये एक वेगळं काम केलेलं आहे. किंबहुना एक आपल्याला आठवत असतं एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जे बंडखोरांचं साहित्य संमेलन झालं होतं त्याच्या अध्यक्ष मालतीबाई बेडेकर होते. पण सुनीताबाईंचं योगदान त्याहून खूपच वेगळं, खूपच उच्च दर्जाचं आणि समाजाप्रती एक योगदान दिलेलं असं आहे. आणि म्हणून त्यांचं वेगळेपण या चारी दाम्पत्यांमध्ये आपल्याला जास्त भावतं, जास्त भिडतं. अर्थात तेवढंच नव्हे तर सुनीताबाईंशी आपला एक वेगळा कौटुंबिक भावनिक ऋणानुबंध आहे. म्हणजे या महाराष्ट्रातल्या जनतेने पुलंवर अतोनात प्रेम केलं, पण त्याचबरोबर काय असं म्हणावं वाटतं की सुनीताबाईंवर थोडा अन्यायसुद्धा केला. आणि त्यामुळे या सुनीताबाईंचं, या आमच्या रत्नागिरीच्या कन्येचं, रत्नागिरीच्या माहेरवाशिणीचं तिच्या गावातनं कौतुक व्हावं, जन्मशताब्दी निमित्ताने का होईना तिच्या योगदानाची चर्चा व्हावी म्हणून आजचा आपण कार्यक्रम आयोजित केला, हा सोहळा आयोजित केला आहे. गेले दोन दिवस आपण वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पाहिले. आता दीप्तीने त्याचा उल्लेख केला.
त्यातला कविता अभिवाचनाचा जो कार्यक्रम आहे, आपल्यापैकी किती जणांनी पु ल आणि सुनीताबाईंचे ते कार्यक्रम पाहिले मला माहीत नाही, पण मला ते भाग्य लाभलं होतं. विशेषतः मर्ढेकरांच्या कविता आणि बोरकरांच्या कविता हे दाम्पत्य ज्या तऱ्हेने सादर करायचं, मी जर असं म्हणेन की त्यांचं जे काही सहजीवन होतं त्या सहजीवनाचा तो एक प्रकट साहित्यिक आविष्कार होता. ज्या तऱ्हेने ते एकमेकाला साथ देत प्रतिसाद देत कार्यक्रम पुढे न्यायचे ते अतिशय हृदय आणि संस्मरणीय असा अनुभव होता. आणि म्हणून ते अभिवाचन हे केवळ सुनीताबाईंना कविता आवडायच्या म्हणून नव्हे, तर सुनीताबाई पुलंनी ज्या तऱ्हेने तो कार्यक्रम सादर केला, म्हणजे आपल्याला आठवत असेल तर त्याच काळात किंवा त्यापेक्षा थोडा आधी बापट पाडगावकर आणि करंदीकर हे एक वेगळ्या तऱ्हेने कविता सादर करायचे, पण ते त्यांच्या स्वतःच्या कविता सादर करायचे. भास्कर चंदावरकरांनी आरती प्रभूंच्या कवितांचा नक्षत्राचा देणा हा कार्यक्रम सादर केला, अतिशय उच्च दर्जाचा, म्हणजे अमोल पालेकर, मोहन गोखले आणि इतर सगळी मान्यवर मंडळी सादर केलं करायला होती अशी असा कार्यक्रम त्यांनी सादर केला. पण या दाम्पत्याने बोरकर आणि मर्ढेकर यांच्या कवितांचा जो कार्यक्रम सादर केला तो अतिशय एक वेगळ्या तऱ्हेचा, वेगळ्या दर्जाचा, वेगळा उंची देणारा होता. त्यातही असं आपल्याला लक्षात येईल की पुलंच्या ज्या काही कविता होत्या, पुलंनी निवडलेल्या त्या मुख्यत्वे गेय स्वरूपाच्या होत्या, कारण पुलंचा जीव हा संगीतामध्ये होता आणि पुलं त्या तऱ्हेने मुख्यत्वे संगीतप्रधान किंवा गेयप्रधान अशा कविता सादर करायचे. आणि सुनीताबाई काहीशा अनवट, काहीशा थोड्याशा बौद्धिक दर्जाच्या, मग विशेषतः मर्ढेकरांच्या कविता या सादर करत असत आणि त्यामुळे तो कार्यक्रम ते दोघे मिळून अतिशय वेगळ्या उंचीवर नेत असत. त्यामुळे हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यामागचा ही सगळी पार्श्वभूमी. सुनीताबाई या ज्या तऱ्हेने पुलंच्या सहचारिणी म्हणून किंवा त्यांच्यात संबंध जीवनामध्ये वाटचाल करताना त्यांना साथ देत आलेल्या एक पत्नी म्हणून आपण बघतो, त्याचप्रमाणे त्यांचं एक स्वतःचं उत्कट भावना विश्व होतं, विचार विश्व होतं. त्या एक प्रगल्भ पद्धतीने विचार करणाऱ्या बुद्धिवादी स्त्री होत्या. आणि त्याचबरोबर आपण जर त्यांचं आहे म्हणून तरी वाचलं तर आपल्या लक्षात येईल की स्वातंत्र्यपूर्व काळातल्या बॉम्ब बनवण्यापर्यंतच्या बंडखोर स्त्रीचं व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये होतं. आणि अशा स्त्रीचं एक वेगळं व्यक्तिमत्व या निमित्ताने आपल्या इथं अनुभवायला मिळावं म्हणून तो जी ए कुलकर्णी त्यांच्यातला पत्रव्यवहाराचा काल जो कार्यक्रम झाला तो जर आपण पाहिला असेल तर त्यातून सुनीताबाईंची ही रूपं आपल्याला दिसतात. म्हणजे त्यांनी स्वतःहून मागून घेतलेलं दुय्यमत्व होतं त्या जीवनामध्ये आणि म्हणून त्या त्या तऱ्हेने राहिल्या. आपण जर सुनीताबाईंनी स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून काही काम केलं असतं तर निश्चितच त्याही त्याच पद्धतीने अतिशय वेगळ्या उंचीवर गेल्या असत्या, याची अनुभूती या काही भूतकाळातले प्रसंग आणि त्यांचं या तऱ्हेचं सगळं योगदान पाहिलं होतं.
इथं आपण आता पुलं आणि सुनीताबाई म्हटल्यावर ग्रंथ प्रदर्शन हे अपरिहार्यपणे येते, पण त्याचबरोबर बाळ ठाकूर यांनी निरनिराळ्या ग्रंथांना अतिशय शैलीदार पद्धतीने रेखाटन देऊन त्यांची वाढवलेली श्रीमंती ही इथं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जी काही रेखाचित्र आहेत, अति अतिशय मान्यवर कलाकारांची, साहित्यिकांची रेखाचित्र, त्याचंही प्रदर्शन या ठिकाणी बाहेर आम्ही मुद्दाम मांडलेलं आहे की या तऱ्हेने सुद्धा हे ठाकूर कुटुंब जणू काय केवळ सुनीताबाईच्या कुटुंबात सगळीच मंडळी वेगवेगळ्या प्रकारचं प्रतिभेचं लेणं घेऊन जन्माला आली होती की काय असं वाटावं अशा तऱ्हेचं एक कुटुंब आहे आणि आपल्या रत्नागिरीतलं कुटुंब आहे, त्याचं एक प्रचिती आपल्या रत्नागिरीकरांना आणून द्यावी या हेतूने हे प्रदर्शन आम्ही इथं आयोजित केलं आहे. पुलं सुनीताबाईंच्या या सगळ्या गुणांचा उल्लेख करताना त्यांचं दातृत्व हा पण एक अतिशय महत्त्वाचा गुण आहे. म्हणजे मला आठवतं की त्यांची आसामी आसामी नावाची एक ध्वनिचित्रफीत आहे. ती ध्वनिचित्रफीत एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा सुमार असेल, सकाळ पेपर्स ट्रस्टने विकत घेतली होती आणि त्यावेळेला सकाळ पेपर ट्रस्टतर्फे त्यांच्याशी व्यवहाराची बोलणी करायला मला पाठवलेलं होतं. अर्थात मी तर पुलंच्यापेक्षा अतिशय वाईट व्यवहारिक माणूस होतो, पण सुनीताबाईंवर आमच्या सगळ्यांचाच विश्वास असल्यामुळे सुनीताबाई ठरवतील तो मसुदा आणि त्या तऱ्हेने तो व्यवहार होईल असं आधीच आम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्यानिमित्ताने त्या दाम्पत्याशी भेटण्याचा, गप्पा मारण्याचा प्रसंग आला. विशेषतः त्यांच्या दातृत्वाच्या अंगाचा जो काही अनुभव आला तो खरोखर विलक्षण होता. सहज बोलताना मी भाईंना विचारलं की भाई, आत्तापर्यंत तुम्ही साधारणतः किती लाख रुपयाच्या देणग्या दिल्या असतील? ते मला म्हणाले, तुला काय वाटतं? आता माझं मध्यमवर्गीय विचार करण्याची क्षमता, मी म्हटलं काय असतील वीस पंचवीस लाख, तीस लाख. भाई काय बोलले, नुसतंच हसले, थोडे जास्त, एवढंच ते म्हणाले. मग मी म्हटलं बरं पन्नास लाख, पुन्हा म्हटलं थोडे जास्त. मी म्हटलं मी आता अंदाजच बांधत नाही. मग सुनीताबाई मला म्हटलं, अरे सतीश, अशा आकड्यामध्ये कशाला अडकतोस? आपण आम्ही मध्यमवर्गीय माणसं होतो म्हणून आम्ही असा विचार करतो की मध्यमवर्गाच्या पातळीवरचं जीवन जगण्यासाठी आपल्याला जेवढं काही लागतं तेवढं आपण आपल्यासाठी ठेवावं आणि ज्या समाजाने आपल्याला दिलं त्या समाजाला उरलेलं परत करावं, आणि या भावनेतनं आम्ही हे सगळं करत असतो. आणि तुम्ही आता ही जी काही ध्वनिचित्रफीत विकत घेताय सकाळ पेपर ट्रस्टतर्फे, त्याच्याकडून जो काय आम्हाला निधी मिळणार आहे तो सुद्धा आम्ही या पुलं फाउंडेशनमध्येच टाकून तो समाजालाच देणार आहोत. या तऱ्हेचं दातृत्व असलेलं हे दाम्पत्य होतं आणि त्याचंही स्मरण या कार्यक्रमात व्हायला असं आम्हाला वाटलं. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक सेवावर्ती पुरस्कार सुद्धा देणार आहोत आणि त्यासाठी चिपळूणच्या सांजसोबत या संस्थेची निवड केली आहे. या संस्थेबद्दलची माहिती त्यावेळेला आपल्याला दिली जाईलच, पण अशा तऱ्हेने पुलं सुनीताबाई, त्यात विशेष करून सुनीताबाई यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय व्हावा, त्यांच्या गुणवैशिष्ट्यांचा परिचय व्हावा, त्याचा त्याला पुन्हा उजाळा मिळावा या हेतूने आजचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. गेले दोन दिवस राहिलेले आहेत, आजही या ठिकाणी रविवारची सकाळ असून या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.